श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुमच्या सगळ्यांचे माझ्या चॅनलवर स्वागत आहे. बऱ्याच ताईंना असा प्रश्न पडलेला असतो की स्वामींची अशी कुठली सेवा करायची जी आपण नित्य करू शकतो, आणि अशी कुठली सेवा आहे जी रविवारी करायची आहे, अशी कुठली सेवा आहे की जी गुरुवारी करायची आहे, आणि अशी कोणती सेवा आहे की जी सोमवारी करायची आहे, याबद्दलच आपण पुढे बोलणार आहोत. तर मला सगळ्यांना असं सांगाय सांगावंसं वाटेल की अशी कुठलीही सेवा नाही की ती पर्क्यु पर्टिक्युलर तुम्ही डेजला करा, कारण स्वामींमुळेच आपला हा प्रत्येक दिवस आहे आणि स्वामींमुळेच आपण आहे, त्याच्यामुळे प्रत्येक दिवस हा स्वामींचा आहे, म्हणून तुम्ही नित्य सेवा करा. मग त्याच्यामध्ये तुम्ही काय करू शकता, तर गुरुमाऊलींनी सुद्धा सांगितलेलं आहे तुम्ही नित्यमाळ करा. आणि बऱ्याच बायका नोकरी करतात, बऱ्याच बायकांना छोटी छोटी मुलं आहेत, त्याच्यामुळे त्यांची नित्यसेवा करणं त्यांना शक्य होत नाही, माळ घेऊन बसणं त्यांना शक्य होत नाही. मग अशा वेळी एक अगरबत्ती लावून द्या. स्वयंपाक करताना तुम्ही ती नित्यमाळ करू शकता, नामस्मरण करून माळ हातात न घेता स्वयंपाक करता करता सुद्धा तुम्ही एक अगरबत्ती लावून स्वामींचं नामस्मरण करू शकता, किंवा मुलांना सांभाळता सांभाळता सुद्धा तुम्ही स्वामींचं नामस्मरण हे करू शकता. त्याच्यामध्ये कुठलाही दोष येत नाही असं गुरुमाऊलींनी सांगितलेलं आहे आणि ते तुम्ही नित्य करू शकता. त्याच्यानंतर दुसरं आहे तारक मंत्र. तारक मंत्रामध्ये खूप मोठी शक्ती आहे आणि जे अशक्य आहे ते खरंच स्वामींनी बहुतेक ठिकाणी शक्य करून दाखवलेलं आहे. फक्त विश्वास पाहिजे, श्रद्धा पाहिजे. तर म्हणून तुम्ही तारक मंत्राची सेवा सुद्धा रोज करू शकता. तारक मंत्र म्हणा, माळ करून तारक मंत्र जर तुमचा होत असेल तर खूपच छान, नाही तर तुम्ही निवड तारक मंत्र सुद्धा रोज सेवेमध्ये म्हणू शकता. ही सुद्धा एक स्वामींना सेवाच आहे आणि ती सुद्धा स्वामींना तेवढीच प्रिय आहे. त्याच्यामुळे दुसऱ्या नंबरवर येते तारक मंत्र ही सेवा. माळ, आता तुम्ही माळी किती करायच्या, अकरा करू शकता, एकवीस करू शकता, एकशे आठ करू शकता. आणि मनापासून जर श्रद्धा असेल आणि तुम्हाला अजिबात वेळ नसेल तर तुम्ही एक माळ जरी मनापासून केली तरी ती स्वामीपर्यंत पोहोचेल. ठीक आहे. त्याच्यानंतर स्वामी चरित्राचे जे पारायण येतं छोटंवालं, गुरुचरित्र नाही, स्वामी चरित्राचं जे पारायण येतं केंद्रामध्ये मिळेल, तर त्याचे तीन तीन अध्याय रोज वाचायचे असतात, ते केंद्रामध्ये मिळून जातं. ते ती सेवा तुम्ही सुद्धा करू शकता. ते पारायण लावून द्यायचं, देवपूजा झाली की तीन अध्याय डेली वाचायचे आणि धूपदीप वगैरे नैवेद्य देवाला अर्पण करायचा. ही एक सेवा आहे. आणि त्याच्यानंतर गुरुचरित्राचं पारायण. गुरुचरित्राचं पारायण हे वर्षामधून तीन ते चारदा करायचं असतं. श्रावण महिन्यामध्ये त्याला भरपूर असं प्रमाणात महत्त्व आहे. त्याच्यानंतर गुरुपौर्णिमेला सुद्धा महत्त्व असतं. त्याच्यानंतर दत्त जयंतीला सुद्धा गुरुचरित्राचं खूप मोठं असं महत्त्व आहे, तर त्याच्यामुळे तुम्ही या या कालावधीमध्ये जर ते केले गुरुचरित्राचे पारायण तर खूपच छान, ते तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर नवनाथ पारायण वगैरे हे भरपूर आहे पुढे, पण तुम्हाला जर नित्यमध्ये सांगत आहे, नित्यमध्ये तुम्ही काय करा तर नित्यमध्ये तुम्ही माळ करू शकता आणि तारक मंत्र करू शकता, स्वामी चरित्राचे पारायणसुद्धा करू शकता, तीन तीन अध्याय डेली. तुम्ही खूपच बिझी आहात, तुमच्याकडून होतच नाही आहे, तर मी सांगितल्याप्रमाणे एक अगरबत्ती लावून द्यायची. मनातल्या मनात सुद्धा हळू आवाजामध्ये सुद्धा तुम्ही स्वामींचं नामस्मरण करून स्वामींचा जप करू शकता. स्वामींना भक्ती प्रिय आहे, श्रद्धा ठेवा, खरंच तुमची कार्य कार्य पूर्ण होतील. कारण कसं आहे, जिथे डॉक्टरांचं काम संपतं तिथं स्वामींचं काम सुरू होतं. जिथे डॉक्टर म्हणतो आता मी काहीच करू शकत नाही, तिथे स्वामी म्हणतात मी करू शकतो, मी अशक्यही शक्य करू शकतो. म्हणून अशा वेळी आपण हारतो. त्याच्यामुळे आधीपासून जर स्वामींवर आपण भरोसा ठेवला, आधीपासून जर त्यांच्यावर विश्वास ठेवला तर अशक्य असं काहीच नाही आहे. म्हणून तुम्ही ह्या नित्यसेवेमध्ये करू शकता. वेळ नसेल, तुम्हाला जसं होत असेल तुमच्याकडून तसं करा, पण करायचा प्रयत्न करा. तर मला हेच सांगायचं आहे. आणि तुम्हाला जर याच्या स्वामींविषयी अजून काही माहिती हवी असेल तर कमेंट करा, लाईक करा, शेअर, सबस्क्राईब करा चॅनलला. धन्यवाद.